नऊवारी साड्यांना सगळ्यांना ब्लाऊज येत नाही, परंतु याच्यात स्पेशली ब्लाऊज आलेला आहे.
हा, अच्छा,
आमच्याकडे 250 पासून जवळजवळ 15,000पर्यंत साड्या आहेत. हे बनारसी शालू आपली स्टार्टिंग रेंज आहे, 1100 रुपयापासून सुरुवात होते.
सगळ्या. हा, ओके.
हा, कुठली घ्या,
अरे, कुठलीही साडी यातली घेतली तर आपल्याला 400 रुपयामध्ये wholesale रेटमध्ये मिळणार.
400च्या wholesale रेट.
ग्राहकाची पसंती लक्षात घेऊन रामदेव साडीच्या शॉपने सुंदर असं 1000 मध्ये साड्यांचं लेटेस्ट कलेक्शन आणलेलं आहे.
खरेदी करताना तुम्ही जर 10,000च्या वरती खरेदी केली तर त्याला 10% स्पेशल डिस्काउंट या ताईंच्याकडून मिळेल.
हा, ओके, हा, मिळेल. क्या बात आहे. सो माझ्या सगळ्या सबस्क्रायबरना सांगणं आहे, स्क्रीनशॉट या व्हिडिओचा काढा आणि या शॉपमध्ये या. सो तुम्हाला पुष्कळ असं लेटेस्ट कलेक्शन तर मिळेलच आणि शिवाय तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल.
ही चंदेरी बोलतो त्याला,
चंदेरीमध्ये आहे, चंदेरी. आणि दादा याची रेंज काय आहे?
चंदेरी 500 रुपये.
500 मध्ये तुम्हाला किती छान कलेक्शन आणलंय बघा.
हे आमचे हा स्पेशल वस्तू आहे,
हा, अच्छा, या शॉपमधली सगळ्यात अगदी स्पेशल अशी वस्तू आहे.
स्पेशल हा वस्तू आहे.
क्या बात आहे. माझ्यावर वेअर करून पाहते. मला ना आता हल्ली कळायला लागले, ज्या ज्या साड्या मी माझ्या अंगावर अशा वेअर ह्या छान त्याच साड्या तुम्ही बरोबर येता शॉप म्हणा, एक्झिबिशन म्हणा, कुठेही त्याच साड्या घेता, म्हणून मी खास वेअर करून दाखवते माझ्यावरती. सो फ्रेंड्स बघताय, छान अशी.
बॉर्डर जी आहे पूर्ण मीनाकारी बॉर्डर दिलेली आहे, खूप छानच बॉर्डर.
हा, अच्छा, मीनाकारी बॉर्डर आहे.
हा,
हा, म्हणजे फक्त 600 रुपयामध्ये ती पण पेशवाई सिल्क अवेलेबल आहे.
पेशवाई हो.
क्या बात आहे फ्रेंड्स. मला तर रामदेव साडीच्या शॉपमध्ये तुम्ही जेव्हा एंट्री कराल त्यावेळेला तुम्हाला इथे पुष्कळ असं लेटेस्ट असं साड्यांचं कलेक्शन इथे मिळतं. या डिजिटल प्रिंटच्या पूर्ण साड्या आहेत. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला लग्नाच्या बस्त्यासाठी सुद्धा पुष्कळ अशी खरेदी तुम्ही इथे करू. नऊवारी साड्यांचं सेक्शन इथे वेगळं पूर्णपणे आहे. त्याचप्रमाणे कांजीवरम आहे, बँगलोरच्या आहे, सिल्क साड्या सुद्धा इथे पुष्कळ अवेलेबल आहेत. Welcome back friends, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज आलेली आहे dombivliमध्ये. सो खास आपल्या डोंबिवलीकरांसाठी आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर आणि माझ्या व्ह्युअर्ससाठी मी आज खूप असं सुंदर साड्यांचं कलेक्शन सणासुदीसाठी, लग्नासाठी. सध्या आपले फ्रेंड्स सध्या लेटेस्ट खूप सारे सण सुरू होत आहेत. navratri सुद्धा आपली नुकतीच सुरू होतीये. त्याचप्रमाणे आपल्याकडे आता दसरा, दिवाळी, खूप सारे असे सण आहेत. सणासाठी आपल्याला लेटेस्ट असं साड्यांचं सुंदर असं कलेक्शन हवं आहे आणि आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सणामध्ये उठून दिसावं, नटून दिसावं, छानपैकी सजावं धजावं. तर असं सुंदर असं साड्यांचं कलेक्शन मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे.
शॉप आहे आपल्या dombivli स्टेशनपासून हार्डली 2 मिनिटाच्या अंतरावर. आता मी तुम्हाला दाखवते, तुम्ही जर इथे पाहताय तर हा आहे आपला dombivli ईस्टचा ब्रिज आणि या ब्रिजपासून तुम्ही चालत आलात तर इथे रिक्षाची लाईन आपली स्टार्ट होते. तिथून सो आपल्या रिक्षाच्या स्टँडपासून हार्डली अगदी समोरच आपल्याला हे रामदेव साडीचं सुंदर असं साड्यांचं शॉप आहे. चला आपण छानपैकी आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये घेऊया आणि सगळं छान असं साड्यांचं कलेक्शन कव्हर करूया. चला, नमस्कार दादा.
Welcome madam, welcome. आपण आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you दादा, thank you so much.
Welcome.
So हां दादा, आता आपण रामदेव साडीच्या या शॉपमध्ये आपल्याकडे काय असं कलेक्शन तुम्ही मला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहात?
आमच्याकडे जे आहे फुल सिलेक्शन तुम्हाला मिळेल.
ओके.
ते 250 पासून 10 ते 15 हजारपर्यंत आपल्याकडे सिलेक्शन आहे. हा साड्या बघा, ह्या कोइंबतूर कॉटन बोलल्या जातात.
हां. अच्छा, कॉटन.
कोइंबतूर कॉटन. याच्यामध्ये तुम्हाला हे बॉर्डर वगैरे येणार, स्ट्राईप येणार किंवा अशा प्रिंटेड येणार, अशा वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत त्या.
हां हां, ओके. पॅटर्न्समध्ये आहेत,
हां, खूप छानच वस्तू आहेत. म्हणजे डेली यूजसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
वापरू शकता. ओके.
खूप छान, खूप छान वस्तू आहे.
वा वा, सुंदर. वा.
बघा, म्हणजे मस्त वस्तू आहे. आणि हे पटोला डिझाईन बोलतात त्याला,
अच्छा, याला पटोला डिझाईन म्हणतात.
पटोला डिझाईन बोलतात.
ओके. आणि दादा याच्यामध्ये आपल्याला पुष्कळ कलर्स अवेलेबल येतील ना?
खूपच छान. हां, कलर मिळतील, व्हेरायटी पुष्कळच व्हेरायटी मिळेल तुम्हाला.
पुष्कळ असे.
डिझाईन्स वगैरे वेगळ्या वेगळ्या भरपूर येतील. पॉसिबल आहे, कशी घरी धुवा, कशी वापरा.
हां, कशी धुवा कशी वापरा. सुंदर. <laughs> आपण आता याच्यामध्ये असलेले काही काही लेटेस्ट आता कलर्स पाहूया.
हां,
कोइंबतूर कॉटन म्हणून आहे,
रेशम बॉर्डर येणार.
रेशीम बॉर्डर,
आणि हां, हे पण वस्तू छान आहे.
छान असं आहे. रेंज दादा याची स्टार्ट होते 300 पासनं तुम्हाला पुष्कळ अशी सुंदर अशी डेली वेअर साठी व्हरायटी आता काय म्हणतात त्याला?
हे 300 पासून सुरुवात सुरुवात. लुरेक्स जरी.
लुरेक्स जरी. अच्छा, वा वा, मस्त आहे बघा याच्यात.
आता एक नवीन व्हेरायटी आलेली आहे ताई.
हां,
याचं काय आहे, कॉटन चंदेरी बोलतात त्याला, कॉटन चंदेरी सिल्क.
ओके.
ही सुद्धा एक वस्तू लेटेस्ट आणि नवीन आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन वेगळ्या वेगळ्या पाहायला मिळतील.
वाव, लाईट वेट साडी आहे अगदी.
चेक स्टाईलमध्ये, पटोला स्टाईलमध्ये सगळ्या वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत.
हां, स्टाईल. याच्यात आपण वेगवेगळे कलर्स पाहूया फ्रेंड्स. हे बघा.
हे एक नवीन व्हेरायटी बनारसी सिल्कमध्ये आलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स हे तुम्हाला बघायला मिळतील.
अच्छा, ओके.
आणि याचे बाजारमध्ये रेट आहे जवळजवळ 700 ते 800 रुपये, परंतु आपल्याकडे आपल्याला wholesale रेटमध्ये 400 रुपयाला मिळतील.
अच्छा, वा.
कुठली पदर आहे,
हा पदर आहे फ्रेंड्स,
पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. जसा जसा पदर येईल तसा त्याचा ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हा
हे आता आपण येवला पैठणी वगैरे पुष्कळ पाहिल्या आणि ह्या बनारसमध्ये फर्स्ट अशा पैठणीचे टाईपच्या डिझाईन्स आलेले आहेत.
बरोबर. अच्छा,
त्याच्यामध्ये कसं तुम्हाला हे गोल्डन येतील किंवा हे सिल्वर टाईपचे येतील, सगळ्यांमध्ये कलर मिळतील.
हा, ओके ओके,
हे आता बघा पैठणी जे ओरिजिनल पैठणी भारीतली येते 17-18 हजारची, अशा टाईपमध्ये नवीन बनवलेली डिझाईन आहे.
हा हा, बरोबर. ओके,
हा त्याचा ब्लाऊज येईल, प्लेन blouse, आणि त्याला बॉर्डर येणार, Border पण.
blouse, plain blouse, border. आपण आता याच्यामध्ये असलेले छान छान असे कलर्स पाहूया.
आणि
हा एक कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे, हा एक कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे. आणि अजून तुम्ही जर फ्रेंड्स शॉपला व्हिजिट केलीत ना तर इथे पुष्कळ असं तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय प्रचंड शॉप भरलेलं आहे.
गोल्डन बघितली, आता याच्यामध्ये सिल्वरमध्ये एक नवीन आली आहे, पैठणी पॅटर्नच आहे पण हे सिल्वरमध्ये काहीतरी वेगळी आणि नवीन.
हा, अच्छा, वा वा, सुंदर. हा, पण काहीतरी असं थोडा वेगळा असा सिल्वर. माझ्या ना चॅनलचं दादा हे असं गमक आहे की मी ज्या साड्या मी का घेते अंगावरती त्याच साड्या येतात आणि मग स्क्रीनशॉट काढतात, आम्हाला हीच पाहिजे सांगतात.
बरोबर बरोबर.
<laughs> सो दादा याची प्राइस काय आहे?
याची प्राईस बाजारमध्ये याची प्राईस आहे हजारापर्यंत, 900-1000 रुपये, परंतु आपल्याकडे wholesale रेटमध्ये तुम्हाला येईल फक्त 500 रुपये, फक्त 500 रुपये.
ओके, हा, फक्त 500 रुपयामध्ये तुम्हाला मिळते. चला, म्हणजे कुठे का बजेटमध्येची dombivli ची सिरीज पुन्हा एकदा तुमच्यासाठी ही आहे.
हा, आणि कुठेही जायची गरज नाही आहे.
यो इथेच या.
हा, हे मटेरियल वेगळे वेगळे ठेवले आहेत.
<laughs>
ह्या दोन साड्या आहेत, ब्रॉकेट सिल्क बोलतात त्याला, ह्याला कॉटन म्हणतात, cotton fancy cotton.
हा, ओके,
हा, हे चंदेरी कॉटन बोलतात याला.
Fancy cotton. हा, अच्छा,
आणि हे आता एक नवीन आलेले आहे जरी जॉर्जेट, जरी जॉर्जेट
जरी जॉर्जेट म्हणून. हा, अरे वा,
मध्ये 500 रुपयाला येईल. मी पण हे पण एक कॉटन सिल्कमध्ये आहे, वस्तू छान आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली.
500. हा, भरलेली, सुंदर.
वा, खूपच छान अशी साडी आहे दादा. ह्याची रेंज काय आहे?
याची रेंज आहे ही आपल्याला 500 रुपयाला येईल. आणि विशेषतः म्हणजे याच्यामध्ये पूर्ण रेशम आहे, रेशम आहे म्हणजे धुतल्यानंतर सुद्धा काही खराब होण्यासारखं नाही आहे.
अच्छा, हां हां, खराब होण्याचं. सो कलरची सुद्धा दादानी पूर्णपणे अशी गॅरंटी दिलेली आहे.
गॅरंटी आहे. हो,
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पुष्कळ असे वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा पुष्कळ कलर्स हवे असतील तर शॉपला मस्तपैकी व्हिजिट करा.
हे जरी जॉर्जेट म्हणतात याला.
हां
हे कसं, हे जे वर्क आहे हे पूर्ण कॉपरचं वर्क दिलेलं आहे आणि याच्यामध्ये पूर्ण कॉन्ट्रास्ट पदर येईल आणि पूर्ण जसं पदर आहे तसंच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
हां, ओ वाव, हां हां,
म्हणजे हे पदर आहे,
ब्लाऊज आहे. हां, अच्छा, अरे वा,
हे पदर आहे, हे पूर्ण तुमची साडी आहे आणि पाठच्या साईडला हे बघितलं हे तुमचं ब्लाऊज आहे.
पदर आहे. हां, साडी आहे. हां, ब्लाऊज आहे, तसाच ब्लाऊज आहे.
म्हणजे जसं पदर आहे तसं ब्लाऊज. हां, आणि विशेष म्हणजे कॉपर जरी.
वा वा, काय सुंदर आहे. कॉपर जरी. दादा रेंज काय आहे साडीची?
हां, ही पण आपल्याला 500च्या रेंजमध्ये 500च्या हे बनारसी सिल्कमध्येच आहे, पण थोडंसं वेगळं.
500 मध्ये. वा, क्या बात. बनारसी सिल्क. हां,
जे बनारसी भारीतल्या साड्या येतात या 3-4 हजारच्या साड्या येतात, अशा टाईपमध्ये त्याने ते कमीमध्ये बनवलं आहे.
ओके, हां हां, ओके.
हां, हे पण बनारसी सिल्कमध्येच आहे.
मला आता वेगवेगळे मी कलर्स दाखवते. अगेन दादा रेंज 500.
500 5.
ग्रेट, 500 मध्ये हा एक कलर अवेलेबल आहे, म्हणजे अजून पुष्कळ आहेत. आता हे काय कलेक्शन आहे?
ते सिंपल आणि साधी वस्तू आहे. म्हणजे कसे जसे काठपदर ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये काट आहे आणि सिंपल बुट्टे आहेत त्याला.
हां हां, त्याच्यामध्ये बुट्ट्या आहेत. कोयरीची अशी डिझाईन मला इथे दिसते, अशी छोट्या छोट्या अशा बुट्ट्या असलेली.
हां, पण बुट्टे आहेत. हां,
वा वा, छानच आहे. सिल्क असेल ना दादा हे मटेरियल?
सिल्कच आहे हो, सिल्क.
सो याची प्राइस 500 रुपयापासून आहे.
पैठणीमध्ये याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि हे कमी कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगले मिळेल आणि याच्यामध्ये कलरसुद्धा पुष्कळ मिळतील.
हां, ओके, मिळेल.
हे जे पूर्ण वर्क आहे, हा रेशम वर्क, आणि हे पण आपल्याला 500च्या रेंजमध्ये येईल.
हां, पैठणीचं असं पूर्ण रेशम वर्क. वा, बघा हे पण तुम्हाला 500च्या रेंजमध्ये मिळत आहे.
हे पण एक न्यू कलेक्शन आलेलं आहे, पेशवाई सिल्क.
अच्छा,
ज्या पेशवाई सिल्क भारीतल्या साड्या येतात 4-4, 5-5 हजाराच्या, अशा टाईपमध्ये हे कमीमध्ये साड्या काढलेल्या आहेत.
हां, ओके, हां,
हे तुम्हाला पेशवाई पैठणी असं म्हटलं जात आहे आणि हँडलूमच्या साड्या आहेत या.
ओके. अच्छा, म्हणजे आपल्याकडे हँडलूम सुद्धा साड्या अवेलेबल आहेत.
हँडलूम हातमागाच्या. हो, खालच्या साईडला बॉर्डर येणार आणि वरच्या साईडलाही छोटी बॉर्डर येते.
बॉर्डर येते. अच्छा, छोटी बॉर्डर येते. अच्छा, इथे दादा याची रेंज काय आहे?
हे आपल्याला असे बाजार रेट जास्त आहे, परंतु आपल्याला 600 रुपयाला येईल.
600 मध्ये हे मिळतील तुम्हाला.
600. त्याला वलकलम सिल्क असं म्हटलं जातं.
वा,
वलकलम सिल्क म्हणजे हे जे आतमध्ये जे वर्क दिसतंय, रेशम वर्क दिसतंय, ते हे रेशम वर्क आहे, काही खराब होणार नाही आहे.
वल्कलम सिल्क. अच्छा, ओके, हां, हे, हां हां, ओके, हो, अच्छा, ओके, वा.
ह्याच्यात पण कलर्स फ्रेंड्स पुष्कळ असे अवेलेबल आहेत. तर आपण जरा या साड्या पण पाहूया. ह्याच्यावरती पण सुंदर अशा पेशवाई दादा पैठणीच ना, या पैठणी आहेत ना.
पेशवाई पैठणी.
दादा, ह्याची रेंज काय आहे?
हे आपल्याला 600 रुपयालाच येईल.
600 ला.
हे एक नवीन कलेक्शन आहे, बलाटन सिल्क म्हणून म्हटलं गेलं त्याला आणि हे आपल्याला 650 रुपयाला येईल.
हां, ओके. या 650.
हां,
तर 650 मध्ये आपल्याला हे असे वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत.
कलर्स. हां, हे कल्याणी कॉटन म्हटलं जातं याला आणि हे आपल्याला 800 रुपयाला येईल.
हां,
आणि याच्यामध्ये सुद्धा कलर्स वगैरे पुष्कळ मिळतील.
अच्छा, वा वा, पुष्कळ.
याच्यामध्येच हे डायमंड बसवलेले आहेत.
हां हां, ओके.
हे सुद्धा आता लेटेस्ट आणि नवीन वस्तू आहे.
नवीन वस्तू.
हां, हे पण आपल्याला 800 रुपयाला येईल.
ओके, वाव, चलो.
हे बनारस सिल्क आहे आणि हे आपल्याला येईल 800 रुपये.
अच्छा, 800च्या. हिरवी साडी सगळ्या बायकांची अशी फेवरेट असते. सो एंगेजमेंटसाठी ही साडी फ्रेंड्स तुम्ही घ्या. दादा, ह्याच्यामध्ये आपल्याला काय रेंज आहे?
800 रुपयाला येईल आपल्याला.
800 मध्ये आहे. वाव.
बनारसी सिल्कमध्ये आहे.
ओके.
हे फॅन्सी बुट्टे दिले आहे, कारण हे कसं अशा छोट्या बुट्ट्या आणि एक आर्टिस्टिक बुट्टी अशी बनवली आहे त्याला.
हां हां, ओके. हां, बरोबर. तसे डिझाईन छान आहे, वेगळं आहे आणि डिझाईन जरा वेगळं आहे.
काहीतरी वेगळं, हो काहीतरी वेगळं.
सुंदर. याच्यात तुम्हाला पुष्कळ असे कलर्स अवेलेबल आहेत. दादा, रेंज काय याची?
हे तुम्हाला 700 रुपयाला येईल. सॉफ्टी सिल्कचं नाव ऐकलंय?
हा, मी सॉफ्टी सिल्क हे नाव ऐकलेलं आहे.
हा, हे आहे सॉफ्टी सिल्क. आता सॉफ्टी सिल्क कितीपर्यंत यायला पाहिजे तुम्ही सांगू शकाल का मला?
अच्छा, सॉफ्टी सिल्कची प्राइस साधारण 1500 ते 1600च्या रेंजमध्ये मी ऐकलेली आहे.
हो हो हो. मग आमच्याकडे फक्त तुम्हाला 900 रुपयामध्ये आम्ही सॉफ्टी सिल्क देऊ.
काय म्हणता दादा, 900 रुपयामध्ये सॉफ्टी सिल्कची साडी?
हो,
वाव. कलर्स आहेत.
22 ते 25 कलर याच्यामध्ये आहेत.
हा आहे अवेलेबल. वा वा. प्लीज फ्रेंड्स व्हिजिट करा शॉपला. माझं आवर्जून तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे, खरोखर साड्यांची इथल्या क्वालिटी खूपच सुंदर आहे.
बनारसी सिल्कमध्ये नवीन आलेले व्हेरायटी मिळेल आणि खूपच छान ऑल ओव्हर बुट्टी भरलेली, बॉर्डर कलर खूप छान.
वाव, ई शपथ, काय साड्या आहेत यार. हा, वाव,
हे फक्त 900 रुपये आपल्याला येईल.
फक्त 900 रुपयामध्ये अवेलेबल आहे फ्रेंड्स.
तर ब्लॅक साडी बघितली, परंतु याच्यामध्ये कलर भरपूर आहेत, जवळजवळ 25 कलर आहेत त्याच्यात.
हा, भरपूर. वाव. अच्छा,
हे जे आहे हे बनारसी तंछोई सिल्क असे म्हटले जात आहे आणि हे बेंगलोर सिल्क आणि हे जे आहे याला कांजीवरम सिल्क म्हणतात.
ओके. हां. कांजीवरम. हां.
तर ह्याची रेंज फक्त आपल्याला 900 रुपयाची आहे, फक्त 900 रुपयाची.
अच्छा, फक्त 900. वा.
आणि हे कसं सणा त्योहारी, आता दिवाळी आहे किंवा भाऊबीज वगैरे या सणांसाठी पुन्हा बहिणींना वगैरे कुणाला द्यायची जर असेल तर ही खूपच छान साड्या येतात.
बरोबर. हां. हां. हो. छान साडी.
आणि याच्यात ज्या 4-4, 5-5 हजारच्या साड्या येतात अशा टाईपमध्ये हे कमी रेंजमध्ये बनवले आहे.
बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये कलर्स पण एक वेळा बघून घ्या.
बनवली. हां.
याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 25 ते 30 कलर आहेत.
ते 30 कलर आहे.
हो, ह्या ज्या साड्या आहेत ना ह्या नवीन नवीन आलेल्या नवीन व्हेरायटी आहे.
क्या बात है. ओके.
आणि ह्या तुम्हाला बाहेर घ्यायला गेलात तर ह्या तुम्हाला 1500च्या खाली मिळणार नाही.
अच्छा. ओके.
आणि आपण गिफ्टिंगसाठी स्पेशली वस्तू बनवलेल्या आहेत, तर ह्या तुम्हाला फक्त 1000 रुपीजमध्ये मिळते, म्हणजे 1000 रुपयामध्ये तुम्हाला मिळतील.
हां. ओके. अच्छा. वा वा, फक्त.
हे नारायणपेठ म्हटले जाते याला.
अच्छा, नारायणपेठ. वाव.
हां, हे पैठणी आहे, हे पेशवाई सिल्क आहे, हे कांजीवरम सिल्क म्हटलं जातं याला.
हां. ओके. ओके. वाव.
हे पण पेशवाई सिल्कच आहे.
सिल्क आहे.
याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या बोर्डर्स वगैरे येतात याला.
हां. ओके.
आणि हे कांजीवरम सिल्क.
कांजीवरम सिल्क.
बनारसी शालू आपली स्टार्टिंग रेंज आहे 1100 रुपयापासून सुरुवात होते आणि याच्या पुढची रेंज तुम्हाला भरपूर मिळेल.
ओके. अरे वा, मस्तच. हां. मिळेल. साडी तुम्हाला बनारसी मिळते.
काय बनारस आहे किंवा पैठणी आहे, ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत.
ओके. अच्छा. पॅटर्न्स आहे. या साडीला काय म्हणतात दादा?
ह्याला तंचुरी सिल्क असं वेगळं वेगळं बनारसीमध्ये, हां बनारसी तंचुरी असं म्हटलं.
ओके. अच्छा, बनारसी तनसोई सिल्क. ओके. आणि दादा याची रेंज काय आहे या साड्यांची?
हे तुम्हाला 1100 1200 अशा वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये आहे.
रेंजमध्ये मिळतं. वा, पैठणी पण बघा काय.
हे लिनन याला म्हटलं जात आहे.
हां.
लिनन या नावाने या साड्या विकल्या जात आहेत आणि चांगल्या आणि रिजनेबल भावामध्ये आहेत.
ओके. ओके.
याच्यामध्ये कॉपर, सिल्वर आणि गोल्डन अशा प्रकारची जरी आहे.
हां. गोल्डन. हो, अरे वा वा. दादा रेंज काय आहे साडीची?
हे 1100 रुपयाचे आहे. याला वन साईड बॉर्डर येईल, फक्त खालच्या साईडला बॉर्डर येईल, वरच्या साईडला प्लेन आहे.
हां. हो, अच्छा अच्छा. प्लेन अशी आहे.
हा, म्हणजे पोचण्याच्या भागामध्ये काही प्रॉब्लेम नाही.
हा बरोबर. वा वा, सुंदर. आपल्याला वेगवेगळ्या अशा प्रकारचे कलर्स हे बघा अवेलेबल आहेत.
दादा, हे काय छान आहे, हे मस्त आहे, पेस्टल कलर दिसतोय मला हा.
हो, याला हे ब्रॉकेट स्टाईलमध्ये बनवलं ते.
अच्छा, ओ वाव, बनारसचं.
हां, बनारसचं आहे, याला ब्रॉकेट. हो.
अच्छा, वाव, हे काहीतरी वेगळंच आहे पण कलेक्शन.
हो.
ह्याची पण रेंज दादा 1100.
हो, काय.
ओ क्या बात आहे. dombivliला व्हिजिट करा. माझ्या बाकीचे सगळे सबस्क्रायबर्स प्लीज dombivliला या आणि बघा साड्यांचं काय छान असं कलेक्शन तुम्हाला मस्तपैकी मिळतं. ग्रीन मध्ये बघा, काय साडीच आहे, मस्त आहे की नाही.
1350ला आहे.
तर मी आता तुम्हाला एक सुंदर असं साड्यांचं कलेक्शन दाखवतो.
1350च्या रेंज. वाव,
याला कतान सिल्क असं म्हटलं गेलेलं आहे आणि याच्या बाजार भावही जास्त आहे, परंतु आपल्याला ही साडी 1500-1600च्या रेंजमध्ये मिळेल.
अच्छा, हा मिळेल. वाव, 12 ते 15 कलर अगेन ह्याच्यात अवेलेबल आहेत.
12 ते 15 कलर.
सॉफ्ट.
सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. रेंज काय दादा ह्याची?
हिची रेंज आहे 1500-1600च्या रेंजमध्ये येईल तुम्हाला.
1500-1600.
हो.
वाव, सुंदर, वाव, छान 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 कलरच्या साड्या आज आपल्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. आणि सगळी साड्या, प्रत्येक साडी फ्रेंड्स तुम्ही बघताय, प्रत्येक साडी वेगळी आहे, प्रत्येक साडीचा कलर वेगळा आहे. या सगळ्या 1500-1600च्या रेंज मध्ये आहेत ना. वाव, मस्तच आहे, छान आहे दादा. हे काय आहे?
हे ऑर्गन्झा सिल्कमध्ये एक नवीन वस्तू आहे.
ऑर्गन्झा सिल्क.
ऑर्गन्झा सिल्क हे पण आता न्यू कलेक्शनमध्येच आहे.
मस्त. हा, वाव, मस्त आहे, हलकी अगदी साडी, लाईट वेट म्हणतात ना तशा प्रकारची साडी आहे.
हे पैठणी म्हटलं गेलं याला.
ओके,
या पैठणीच्या सिलेक्शनमध्ये तुम्हाला भरपूर अशा साड्या मिळते.
हा
याच्यात वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स, वेगळे वेगळे कलर्स भरपूर आहे.
भरपूर आहे, खूप असे कलर्स आहेत.
मी तेवढे
याशिवाय तुम्हाला इकडे पण आपण आता खूप साऱ्या अशा तुम्हाला साड्या दिसतात. त्यातल्या आपण आता साड्या या सगळ्या आपल्या ट्रॅडिशनल आहेत ना दादा?
हे 10 वारी आहे सगळं.
10 वारीच्या साड्या आहेत.
ते पण तुम्हाला दाखवतो.
10 वारीच्या साड्या आपण पाहूया फ्रेंड्स. दादा याची रेंज काय आहे?
ओनली 1000.
ओनली 1000 रुपीज मध्ये आहे. मध्ये 10 वारी 1500 पर्यंत आहे.
Blouse piece with blouse piece.
Okay, with blouse piece. हा,
एक कमी रेंजमध्ये ह्या साड्या आहेत, त्या आपल्याला बस्त्याच्या देण्या घेण्यासाठी वगैरे पाहिजे असते तर ह्या चांगल्या दरामध्ये आणि चांगल्या साड्या आहेत अवेलेबल.
ओके, अवेलेबल आहे. वा वा, सुंदर, मस्त.
आणि बस्त्याची खरेदी करताना तुम्ही जर 10,000च्या वरती खरेदी केली तर त्याला 10% स्पेशल डिस्काउंट या ताईंच्याकडून मिळेल.
हा, ओके, हा मिळेल. क्या बात आहे. सो माझ्या सगळ्या सबस्क्रायबरना सांगणार आहे, स्क्रीनशॉट या व्हिडिओचा काढा आणि या शॉपमध्ये या. सो तुम्हाला पुष्कळ असं लेटेस्ट कलेक्शन तर मिळेलच आणि शिवाय तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल.
तुम्ही न जाता ह्या दुकानची विजिट घ्या तुम्हाला आवडली तरच घ्या, काही जबरदस्ती नाही आहे, परंतु एक व्हिजिट द्या.
नक्की नक्कीच येतील दादा. So friends, I am sure तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ रामदेव साडीचा लेटेस्ट कलेक्शन असलेला व्हिडिओ आवडला असेलच. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल यशस्वी ब्लॉगरला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे रामदेव साडीच्या या dombivli च्या असलेल्या स्टेशनपासून हार्डली 2 मिनिटावर असलेल्या साडीच्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक फ्रेंड्सपर्यंत पण पोहोचवा. तुम्ही तुमचे आई बाबा, पर्यावरण, ॲनिमल्सची काळजी घ्या, त्यांच्यावर खूप प्रेम करा. नोटिफिकेशनचं बटन आठवणीने दाबा तर तुम्हाला माझे लेटेस्ट व्हिडिओ पण येतात. जय जवान, जय किसान आणि गणपती बाप्पा मोरया.